नमस्कार, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. सकाळी झाली, परत संध्याकाळी. तुम्ही मला बाहेर पाठवत जाऊ नका हो आणायला हे डबा वगैरे, माझे फार पैसे खर्च होतात. आता परत 1000-1200 रुपये खर्च करून आले. डबा आणायला जाते आणि काहीतरी तिथं तो चपात्या करेपर्यंत फेरी मारून येते म्हणून त्याला म्हणते मी, आणि बघा हे परत घेऊन आली. काय आवडीचं आपल्या, काय करायचं सांगा, आवडच आहे त्याची सगळ्याची. दाखवू का तुम्हाला? चला दाखवते, कितीला आणल्या तेही सांगते. इतकं चीप अँड बेस्ट आमच्या खरं या सगळ्या सुरतच्या साड्या आमच्या गावातल्या बरं का, एकदम मस्त छान आहेत, सुंदर आहेत. दाखवते. ओ ही पत्रिका आता ह्याच्यावर काय आता नवीन पद्धत निघाली की तुम्ही स्कॅन करून हे पाठवायचं काय, आहेर स्कॅनर दिलाय बघा, आहेर ह्याच्यावरूनच पाठवायचं काय, नाही गेलं तरी चालतंय. किती सुंदर गणपती आहे, मस्त आहे गणपती. आता हा असे गणपती मला जमवायची हौसच आहे आणि जिकडे तिकडे लावून ठेवते मी. फार आवडतात मला हे गणपती असे. आता हा गणपती एका मोबाईलला लावणार आहे. म्हणजे गणपती बघितलं की नाही की पत्रिकेची आठवण येते, कार्यक्रमाची आठवण येते, व्यक्तींची आठवण येते. सुंदर आहे पत्रिका, छान काढली हो, मस्त. आलंच की आता लग्न. चला तर आता तुम्हाला छान छान साड्या दाखवते. आधी हे कितीच्या साड्या आहेत ते नंतर दाखवते, सांगते बाबा. हां, आधी काय फक्त साड्या दाखवते. तुमच्यापैकी कोणीतरी मला म्हणलं होतं मॅडम चंद्रकोरीची साडी आणा, चंद्रकोरीची. आणि मी काय लिहिलं होतं उत्तर कमेंटमध्ये, 250 रुपयाला मिळाली तरच मी घेणार ती साडी, नाहीतर मी घेणार नाही, असं मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही. आज थंडी आहे असं मी तुम्हाला म्हटलं होतं. तर तुम्हाला सांगते ही साडी आज मला कितीला मिळाली असेल असे तुम्हास वाटते? तर मी तुम्हाला सांगते अगदी माझ्या बजेटमध्ये मिळालेली आहे ही साडी. आधीच काढून ठेवीन की नाही, पण मला तुम्हाला दाखवायची एवढी घाई असते ना. तुम्ही बसा जेवायला. तर तुम्हाला मी सांगते किती सुंदर साडी मिळालेली आहे बघा मला ही एकदम. आणि मला या अशा हलक्या हलक्या साड्या आवडतात. आणि हा ह्याचा ब्लाऊज हा शिवलाच पाहिजे, जरी माझ्याजवळ ह्या रंगाचे ब्लाऊज असले तरी, कारण ह्याचा ब्लाऊज हा बघा चंद्रकोरीचा ब्लाऊज आहे, म्हणजे हा शिवलाच पाहिजे. म्हणूनच मी आज घडी मोडली का, तर म्हणजे मी हा ब्लाऊज पण शिवीन. आता आमच्या मावशी बघूया आता हे कसं शिवतात, छान शिवतील त्या.
मस्त मस्त शिवतात. हे बघा, चंद्रकोरीची साडी तुम्हाला हवी होती ना मॅडम, चंद्रकोरीची साडी घ्या, चंद्रकोरीची साडी घ्या. चला, हा पदर आहे मस्त, हा ब्लाऊज पीस आहे आणि ही साडी मस्त छान छान साडी कितीला आहे? तर ही साडी आहे 225ला. मी म्हटलं की नाही 250पर्यंत मिळाली तरच घ्या, उगाचच काहीतरी घ्यायचं नाही, कारण आपल्याला खूप घ्यायचं असतं ना. आणि त्यातली आणि एक साडी घेतलेली आहे, ही बघा केसरी साडी आहे, पूर्ण ब्लू आहे ह्याला. आणि ही साडी मी माझ्यासाठी नाही घेतली, मला द्यायला घ्यायला मी साडी घेतलेली आहे ही, असू दे म्हटलं. तर ही पण एक साडी, कलर्स एवढे सुंदर होते ना, तर मग म्हटलं की ही दोन साडी घेतले, साडीचे या दोन घेतल्या मी. आता काय माहिती काय, आता ही सगळी लग्न आहेत तर मी यांना या साड्या देऊ शकत नाही, किमती सांगितलेल्या असतात ना, त्यामुळं त्यांना वाटलं अरे बापरे एवढ्या स्वस्त दिल्या का, मी नेसते स्वस्त तर तुम्हाला देणारच की मी स्वस्त. आणि ही एक साडी मला खास दाखवायची आहे तुम्हाला, आणि ही सुद्धा मी मुद्दाम काढणार आहे, म्हणजे मी कुणाला देणार नाही, ही घडी मोडणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर साडी आहे ही, आणि हे ब्लाऊज पीस आहे याचं, हा पदर आहे, पदर किती गोड आहे बघा. आणि ही साडी छान आहे की नाही, साडी मस्त आहेत. आणि सगळ्या साड्या अशा हलक्या आणि ग्लॉसी आहेत. हे पदर खाली आलाय <laughs> तर ग्लॉसी आहेत बरं का अशा सगळ्या, छान आहेत. त्यामुळे नेसायला आता मी सगळ्या आधीच्या साड्या वर ठेवून दिल्या आणि रोज मी माझ्या अलीकडच्या ह्याच साड्या नेसणं चालू आहे आता, अशाच नेसतीये, मस्त आहेत की नाही. तर ही सुद्धा ही साडी आहे 180ला. <laughs> तुम्ही म्हणाल काय बाई तुमच्याकडे स्वस्त साड्या आहेत, आम्ही तुमच्याकडे येतो. नाही, ह्या सुरत साड्या आहेत, ह्या साड्या सगळीकडे म्हणजे सगळीकडे मिळतात, त्यामुळे प्रश्नच नाही. तुम्ही असं म्हणूच शकत नाही तुमच्या गावात मिळत नाही, तुम्ही फक्त दुकान शोधलं पाहिजे. आता ही एक साडी आहे, मला ग्रे साडी आपल्याला नवरात्रात लागते, खास स्पेशल कॉटन लुक आहे, कॉटनच आहे, एकदम हलकी फर्श. ही सुद्धा आता मीच नेसणार आहे म्हणून तुम्हाला दाखवते. ही सुद्धा त्याच किमतीची साडी आहे. ही मात्र जरा महाग आहे, थोडी महाग आहे. बघा किती पदर गोड आहे ना ह्याचा पदर, आणि रनिंगच ह्याची. हे बघा किती गोड आहे साडी, हो ना, मस्त का नाही साडी, छान आहे ही अशी. आणि ब्लाऊज पीस हा रनिंगमध्येच आहे. महाग आहे साडी, फार महाग आहे, महाग आहे, 250ची साडी आहे. आणि एक साडी तुम्हाला सांगते, अगदी सिल्क, अगदी सिल्क, प्युअर सिल्क. या साडी यापूर्वी 600-800ला मिळत होत्या. तर मला नेहमी माहिती आहे की त्या दुकानात की नाही एकदा महाग असलेल्या साड्या एक 6 महिन्यांनी जायचं आणायला, म्हणजे ते स्वस्त मिळतात. तर ही साडी आज मला 180ला मिळालेली आहे. ह्याची सुद्धा मी स्वतःच करणार आहे. ऐको, हे तुटत नाही आहे, त्यामुळे उगाच काढत नाही, पण एकदा दाखवीन मी. तर ही अशी पूर्ण भरलेली साडी आहे. हे बघा, अशी पूर्ण भरलेली साडी ही. तर ह्याचं हे कापायला पाहिजे, नाही तर तुटेल किंवा साडी फाटेल, त्यामुळं राहू दे ही आता. तर मी नंतर दाखवीन आता ही. हां, आणि एक साडी आहे, ही कदाचित मी नेसणार नाही, मला द्यायला घ्यायला खूप छान वाटलेली आहे. ही 180चीच साडी आहे आणि ही सुद्धा सिल्कीच आहे साडी. हे बघा, सिल्कचीच आहे. हे बघा किती सुंदर आहे पदर, बघा छान आहे की नाही पदर. आणि काठ अशी असते. आता ही काही मी काढणार नाही, संपूर्ण आहे काठ, सगळीकडे आहे, फुल काठ फुल पदर. हे बघा, आणि खालचा काठ वरचा काठ, पदर खूप छान आहे, सुंदर आहे. तर ही साडी ही आहे, ही 180लाच साडी आहे. तर लग्नात वगैरे द्यायला किती छान आहे की नाही. माझी ज्यांनी हो व्हिडिओ बघतात ते म्हणणार आम्हाला 180ची साडी दिली. हो, आम्ही स्वतः नेसतो 180ची, तर तुम्हाला देणार आम्ही 180चीच. त्यामुळे काय प्रश्न मिटला. तर असो, सुंदर सुंदर साड्या आपल्या बघून झालेल्या आहेत. साड्यांची खरेदी पुन्हा एकदा झालेली आहे. सगळ्यांचे मिळून माझ्या मते काहीतरी मी 1200 रुपये वगैरे पे केले. छान. आणि नेसणार आहे मी सगळ्या साड्या, कारण मन भरत नाही माझं साडीला. आणि तुम्ही आपण गेलो तर काय, आपण म्हणजे मी नाही कधी, तुम्ही गेला तर काय करणार, 1200ची एक साडी घेणार होय की नाही. मी 1200त 5-6 आणल्या, एवढाच फरक आहे. म्हणजे तुम्ही पण तेवढाच खर्च करता, पण तुम्ही एकच साडी नेसता, तोच तो ब्लाऊज घालता. मी प्रत्येकावर वेगळे ब्लाऊज असतात शिवून घेणार आहे. तर बघा बरं किती छान आहे ही सुद्धा साडी. ह्याच्यावरचं ब्लाऊज टाकलं नाही शिवायला, जाऊ दे म्हटलं, राहू दे. चला, हे ब्लाऊज जरा वेगळं आहे ना, छान दिसतंय म्हणून. तर मस्त मस्त साड्यांची, स्वस्त स्वस्त साड्यांची मस्त मस्त खरेदी आपली झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा साड्या घ्या. आणि मला तुम्ही खूप जणी लिहिताय की मॅडम तुमचं बघून आम्ही छान राहतोय, मस्त राहतोय, छान विंडो शॉपिंग करतोय. कोणी म्हणतं आम्ही स्वस्त शॉपिंग करायला शिकलोय, कोणी म्हणतं आम्ही मॅडम रस्त्यावर शॉपिंग करायला शिकलोय, स्ट्रीट मार्केट, आणि आम्हाला खूप आनंद मिळतोय त्याच्यात. कमी पैशात खरेदी करून खूप आनंद जास्त मिळतोय आणि हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. तुम्ही मला विचारले कोणीतरी की मॉलमध्ये तुमच्या नेऊन आणा, मीच जात नाही बाबा. मॉलमध्ये गेले की विनाकारण खर्च होतो, आपल्याला वाटतं तो खर्च करावा, कारण की मग म्हणजे कसं की सोफिस्टिकेटेड किंवा आपण आपल्याला जरा एकदम जास्त फील करायला लागतो असं, तर म्हणून मी मॉलमध्ये जातच नाही. ही अशी भरपूर खरेदी करते आणि छान तुम्हीसुद्धा अशीच खरेदी करा. जा तुम्हीसुद्धा मॉलमध्ये खरेदी करा, माझं काही म्हणणं नाही, पण ह्या ठिकाणी अशा ठिकाणी जे प्रेम मिळतं तुम्हाला ते मॉलमध्ये मिळेल की नाही मला माहीत नाही, कारण की ही सगळी माणसं आपल्या ओळखीची असतात, गेल्यावर या या करतात, बसा बसा करतात, इतरही गप्पा मारतात. आणि एवढ्या खरेदी करायला मला 10 ते 15 मिनटं फक्त लागलेली आहेत, कारण की मला कशा साड्या लागतात ह्या तिथल्या सगळ्या सेल्समनना माहीत आहे. त्या म्हणतात थांबा मॅडम, आम्ही तुम्हाला नवीन आलेल्या साड्या दाखवतो, तुमच्या आवडीच्या साड्या दाखवतो. ते असे पटापट टाकतात, मी पटापट घेते आणि लगेच आलेली आहे. तर माझ्या हातात पिशवी बघून काका म्हटले पुन्हा साड्या? मी म्हटलं होय, ॲक्च्युली ऑलरेडी डझनभर साड्या आहेत, त्या अजूनही घडी मोडायच्यात, फॉल पिको करून आलेले आहेत. तेवढ्यात ह्या 5-6 साड्या आलेल्या आहेत. पण ह्यासुद्धा साड्या मी नेसणार आहे, मीच नेसणार आहे. तर आता काय हौसच आहे, त्याला काय करायचं, त्याला काही इलाज नाही. आणि असं मधनं मधनं जाऊन बघून आला ना तिथं कुठल्या साड्या आहेत काय आहेत, तर 180ला वगैरे साडी मिळाली तर काय हरकत आहे हो, काय नेसायला हरकत आहे. किती 2-4 वेळा नेसली तर झालं बघा. ह्या 180च्या साड्या आहेत दोन्हीसुद्धा, 2-4 वेळा नेसलं की आपली हौस भागली ना, आणि कुणाची तरी हौस होते. तर छान छान छान. तुम्ही म्हणता दुकानाचं नाव, दुकानाचं नाव तुमच्या तिथल्या दुकानामध्ये शोधा. सुरत साड्या आहेत, सगळीकडे मिळतात.